नमो आदेश मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे Machhindranath Prasann YouTube channel परिवारात. मित्रांनो, कधी असा अनुभव आलाय का? अचानक एखादा पक्षी घरात येतो, कधी देवा घरापर्यंत थेट पोहोचतो, तर कधी रोज खिडकीत बसून तुमच्याकडे पाहत राहतो. आपण सहज म्हणतो, अरे काही नाही, योगायोग असेल. पण खरंच सगळंच योगायोग असतं का? शास्त्रानुसार आणि पुराणानुसार घरात किंवा घराभोवती दिसणारे पक्षी, प्राणी, पक्षी हे केवळ निसर्गाचं काम नसून ते आपल्या आयुष्याशी जोडलेले संकेत असू शकतात. काही संकेत आनंदाचे, काही सावध करणारे, तर काही संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणारेच असू शकतात. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मध्ये स्किप केलं तर पूर्ण अर्थ लक्षात येणार नाही. तर कबूत घरात कबुतरांनी घरटं केलं तर असेल तर घरात शांतता आणि स्थैर्य वाटतं. पण संख्या खूप जास्त असेल तर आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक ठरतं. सकाळी घरासमोर कावळा कावकाव करत असेल तर पितराचे स्मरण, अन्नदान करणं शुभ मानलं जातं. घराभोवती कोयल ऐकू येत ऐकू येणं सुख समृद्धी येण्याची चाहूल समजली जाते. खिडकीत किंवा घराभोवती चिमण्या फिरत असेल तर नातेसंबंधात प्रेम गोडवा वाढतो असा संकेत असतो. मोर नाचताना दिसला तर आनंदाची किंवा शुभ बातमी मिळण्याची शक्यता असते. कधी धनलाभाचा संकेत तर कधी नकारात्मक ऊर्जेची सूचना. परिस्थितीनुसार अर्थ बदलतो. तेव्हा घुबड दिसतं. काळी मांजर अचानक घरात आली तर थोडी सावधगिरी बाळगावी. पांढरी मांजर आली तर शुभ शकून मानला जातो. घरात येऊन घरात कुत्रा घरात येऊन जोरात भुंकणारा कुत्रा अशुभ इशारा मानला जातो. पण घरासमोर शांत बसलेला कुत्रा संरक्षणाचं प्रतीक असतो. मुंग्या अन्न घेऊन घरात येत असतील तर धनप्राप्तीचा संकेत. लाल मुंग्या वाढत असतील तर वादविवाद वाढू शकतात. घरात किंवा आजूबाजूला मोहळ असेल तर आर्थिक संधी वाढण्याची शक्यता असते. फुलपाखरू दिसणं म्हणजे नवीन सुरुवात आणि आनंदाची बातमी. डोक्यावर बसलं म्हण तर संतान सुखाचा संकेत मानला जातो. हे कधी शुभ तर कधी अशुभ, सगळं काळ, जागा आणि परिस्थितीवर अवलंबून असतं. मित्रांनो, हे सगळं संकेत अंधश्रद्धा नसून त्यांचा अर्थ आपल्या कर्मावर, वेळेवर आणि परिस्थितीवर अवलंबून असतो. संकेत ओळखणं महत्त्वाचं आहे, पण घाबरणं नाही, शहाणपणानं समजून घेणं गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यात असा कोणता अनुभव आला आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक प कमेंट वाचतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल न नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, अलख निरंजन.